वसईतील अर्नाळा पॅरिशमध्ये बाळ येशूचा जन्मदिवस मोठ्या हौसेने आणि उत्साहात साजरा. प्रत्येक वर्षी नाताळ म्हणजेच ख्रिसमसचा सण हा सर्व वसईकरांच्या जीवनात एक वेगळेच महत्त्व घेऊन येत असतो. यावर्षी अर्नाळा येथे ख्रिस्त जन्माचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने व विश्वासाने साजरा केला गेला. या पॅरिशमध्ये तीन संस्कृती म्हणजेच हिंदू मच्छीमार, हिंदू मांगेला मच्छीमार आणि ख्रिस्ती मच्छीमार एकोप्याने राहतात. प्रत्येकाच्या सणावारात सर्वजण आपुलकीने भाग घेतात. केवळ या गावातीलच अन्य धर्मीय नाही तर दूर दूर वरून भाविक या पॅरिशमध्ये ख्रिस्ताच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने भेट देतात. श्री तुषार जे विरार येथे राहतात ते दरवर्षी नाताळच्या दिवशी अर्नाळा चर्चमध्ये सपत्नी येतात. प्रभू येशूवर त्यांची खूप भक्ती आहे. ते सांगतात, मी नाताळच्या सणाच्या दिवशी येऊन बाळ येशूचे दर्शन घेतल्याने माझ्या संपूर्ण वर्षात मला कोणतीही आडकाठी येत नाही. माझ्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. श्री मिश्राजी जे बँड्रावरून या चर्चला भेट देण्यास आले होते. अशा प्रकारे अनेक ख्रिस्ती तसेच अख्रिस्ती भाविकांनी या सेंट पीटर चर्च अर्नाळा येथे भेट देऊन बाळ येशूचे दर्शन घेतले. या गावात येशू जन्माचा देखावा निरनिराळ्या पद्धतीने कल्पकतेने सादर केला आहे. चर्चमध्ये येणारे प्रत्येक भाविक वेदी समोरील मेणबत्ती प्रज्वलित करून जणू प्रकाश, आशा आणि एकोप्याचा संदेश देत होते. भाविक चर्चमध्ये येणाऱ्या प्रत्येकाचे स्वागत गोडधोड देऊन करत होते. या भक्तिमय वातावरणाने भारावलेले सेंट पीटर चर्च अर्नाळा येथील प्रमुख धर्मगुरू फादर लुईस दिब्रिटो आपले मनोगत व्यक्त करू इच्छितात. ते आपल्याला काय संदेश देत आहेत ते आता आपण ऐकूया.
आपण सर्वजण ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करीत आहोत. आज अर्नाळा परिसरात वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक अनेक वर्षापासून गुण्या गोविंदानं एकत्र राहत आहेत. या परिसरात प्रामुख्यानं तीन समाजातील लोक, विशेष करून हिंदू कोळी, मांगेला कोळी आणि ख्रिश्चन कोळी या तिन्ही समाजातील लोक यांचा प्रामुख्यानं मासेमारी हा व्यवसाय आहे. आज ख्रिसमस निमित्तानं असंख्य भाविक गेल्या अनेक वर्षापासून या संत पीटर देवळात जातीनं हजर राहतात आणि ख्रिसमसच्या दिवशी सकाळी दहा वाजल्यापासून रात्री अकरा पर्यंत बाळ येशूच्या दर्शनासाठी भाविक भेट देऊन बाळ येशूकडे प्रार्थना करत असतात आणि आपल्या कुटुंबासाठी, घरासाठी आशीर्वाद मागत असतात.
अर्नाळा धर्मग्रामात कार्यरत असलेल्या फातिमा माता कॉन्व्हेंटच्या सिस्टर्स आपल्याला काय मार्गदर्शन करीत आहेत ते आता आपण ऐकूया.
नाताळ हा सण हा आम्हा ख्रिस्ती बांधवांसाठी अतिशय उल्हासाचा आणि जल्लोषाचा आहे. आणि विशेष म्हणजेच वसईमध्ये हा जो सण आहे हा अतिशय थाटामाटात साजरा केला जातो. घरोघरी गोशाळे बनवले जातात आणि विशेष म्हणजेच चर्चमध्ये. आता उदाहरण घ्यायचं झाल्यास आम्ही सध्या अर्नाळा पॅरिशमध्ये आहोत आणि अर्नाळा पॅरिशचे प्रमुख धर्मगुरू फादर लुईस दिब्रिटो ह्यांच्या नेतृत्वाखाली आमचे जे युवक आहेत त्यांनी अतिशय मेहनतीने गेला महिनाभर तयारी केलेली आहे, जेणेकरून गावागावामध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण होईल. आणि विशेष म्हणजे आमच्या संडे स्कूलचे जे शिक्षक आहेत त्यांनी मेहनत करून ज्या आपण कॅरल सिंगिंग जे आहे ते गावोगावी गाऊन आमच्या लोकांमध्ये जागृती निर्माण केलेली आहे. तर आम्ही सगळे एक आहोत हा संदेश आमच्या येशू ख्रिस्ताने खुद्द दिलेला आहे, कारण येशू ख्रिस्त हा शांतीचा, प्रेमाचा राजा आहे.